त्यांचं होऊ द्या, त्यांचं झाल्यावर.
आजी इकडे सरा, सरा पुढं. स्टँड कुठे आहे मॅडम? इकडे इकडे पलीकडे मग इथं बसणार आहे तुम्ही. कुठं बसतात बघू ना. थोडं वेळ तुम्ही धरा. थांबा जरा.
नाही, कशाला?
इथं पकडा आता वहिनींच्या ह्याच्या धरा, मी करतो.
बस बस. हॅलो.
हे करा की बाहेर सोडवा की खाली, हे खाली घे बाहेर.
Hello hello hello.
माईक बंद कर. गाणं गाणं बंद करायचं. बटन आहे, बटन दाबायचं.
आपल्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारात पद्मावतींचं पावनभूमी मानलं जातं आणि या पावनभूमीतून आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांना लोकसभेला आशीर्वाद मिळावेत यासाठी वहिनी साहेब आज आपल्या गावामध्ये आलेले आहेत. सर्वप्रथम मी वहिनी साहेबांचं पिंपळे गणेश चोरमले असतील, दादा जाधव असतील, त्यांचा सगळा मित्र परिवार असतील, युवक आणि गावातील सगळे ज्येष्ठ मंडळी, महिला या सर्वांच्या सहकार्यानं आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना आपल्याला 7 तारखेला तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हावरती मतदान मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. या छोटेखाने सभेमध्ये आज खर तर वहिनी साहेब मी आपल्या प्रचारापेक्षा गावाचा तुम्हाला इतिहास सांगणं पसंत करेन. हे गाव छोटं असलं तरी खूप मोठं कलाकार आहे. आज या सभेला गमती जमती सांगतो मी निश्चितच. त्याचं कारण असं आहे की हे गाव मला वाटतं 1200-1300 मताचं गाव आहे, मात्र या गावानं तालुक्याचे 2-3 पद पटकावलेले आहेत. त्याचं कारण आहे की या गावातील लोक कलाकार आहेत. हे स्पष्टच आहे की मात्र त्या पदाचा उपयोग हा गावातील जनतेला व्हायला पाहिजे, ते मात्र होतोय असं मला वाटत नाही. बरीच लोक माझ्या मताशी सहमत असतील. आज आपण पिंपळे गावामध्ये येत असताना खासदार सुप्रियाताई सुळे यांना मतदान करा या साठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. वहिनी साहेब, या युवकांमध्ये तसं बोलणार विशेष काही कोण नाही, त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्हीच प्रस्तावित करा आणि सभेला सुरुवात करा. हा का कमी बोलतात मात्र काम चांगल्या पद्धतीने ते करतात ही खात्री आहे मला निश्चितच की ते निश्चित चांगल्या पद्धतीने आपलं काम दाखवतील आणि ताईंना या ठिकाणी लीड देतील असा मला या पद्मावतीच्या मंदिरामध्ये विश्वास आहे. वहिनी साहेब, हे पिंपळगाव छोटं असलं तरी मी मगाशी म्हणल्याप्रमाणे या गावाला या देवीच्या भूमीमुळं पावनभूमी आहे आणि या ठिकाणी राज्यातून बरेच भाविक येत असतात आणि एकदा काही या देवीचा आशीर्वाद मिळाला की निश्चितच काही अडचण राहत नाही. आणि असाच आशीर्वाद मागील 3 निवडणुकांमध्ये आदरणीय सुप्रियाताईंना मिळालेला आहे आणि चौथ्या निवडणुकीत देखील आशीर्वाद मिळेल याची मला खात्री आहे. यामुळं सुप्रियाताई देखील या देवीच्या भाविक आहेत.
आपण बऱ्याच जणांसाठी आशीर्वाद मागायला आलो.
हा, ते खरे. आपण तुम्ही म्हणता तसं बऱ्याच लोकांना आशीर्वाद, या गावातल्या लोकांना देखील चांगल्या पद्धतीनं आशीर्वाद मिळाले पाहिजे ती मी अशी विनंती अपेक्षा व्यक्त करतो. वहिनी साहेब, गाव छोटं असलं तरी मी मगाशी म्हणल्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीनं या गावाचा संस्कार आहेत. हे गाव खूप चांगल्या पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे, मात्र म्हणावा तसा विकास या गावचा झालेला नाही, तो विकास व्हायला पाहिजे. हे गाव शेतकऱ्यांचं गाव आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऊस शेती आहे. भवानीनगरचे सभासद या ठिकाणी बरेच आहेत, बारामती ॲग्रोचे आहेत. मात्र भवानीनगरला ऊस जात असताना अनेक अडचणी येतात किंवा आणल्या जातात, तर त्या अडचणी येऊ नयेत असे या लोकांच्या मला बऱ्याच वेळा सांगण्यात येतं. तर मी त्यांना आपल्या वतीनं शब्द दिलेला आहे की जर काही अडचण आली तर आपण बारामती ॲग्रोला तुमचा सगळा ऊस गाळप करू, कसल्याही पद्धतीचा. आता यावर्षी दुष्काळच आहे, ऊस कमी आहे, मात्र ज्यावेळी ऊसाचं प्रमाण अधिक असतं त्यावेळी मात्र या लोकांना पैसे देऊन ऊस तोडावा लागतो, तर तसा प्रसंग येऊ नये. एक छोटंसं उदाहरण सांगतो वहिनी साहेब, या गावामध्ये मला वाटतं 100-150 घर असतील, प्रत्येक घरातल्या माणसावरती गुन्हा दाखल आहे. तर हे व्हायला नाही पाहिजे. आपल्या सभेला लोक कमी येण्याचं कारणच ते आहे की जर काही लोक आलीच आपल्या सभेला आपल्या विचाराची तर लगेच तडीपार कसं, कारण गुन्हे तर खोटे टाकलेले आहेत त्यांच्यावरती. या गोष्टीची दखल आपण घ्यावं असं मला वाटतं आणि ही गोष्ट कुठेतरी रोहितदादांच्या, ताईंच्या, साहेबांच्या कानावर घालावी आणि जे खोटे गुन्हे झालेले आहेत ते पोलिसांना सांगून किंवा न्यायालयीन माध्यमातून ते काढून टाकले पाहिजेत आणि चांगल्या गुन्ह्या गोविंदानं हे गाव नांदलं पाहिजे असं मी या देवीच्या मंदिरामध्ये प्रार्थना करतो. आणि भविष्यामध्ये युवकांना या गुन्ह्यामुळे अडचणी येऊ नये किंवा युवकांना नोकऱ्यांमध्ये किंवा व्यवसाय करताना त्रास होऊ नये अशी देखील मी आपणास विनंती करतो. आणि भविष्यात त्यांच्या उद्योगाला, शेतीला आपल्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं सहकार्य झालं पाहिजे असं देखील मी आपणास सांगू इच्छितो. आज आपण सुप्रियाताईंच्या प्रचाराला या ठिकाणी आल्यानंतर ताईंना मतदान का करायचं हे मी आपल्या वतीनं सांगू इच्छितो. आदरणीय सुप्रियाताई सुळे या 15 वर्ष आपल्या विभागाच्या खासदार आहेत आणि त्या अतिशय चांगल्या पद्धतीने आपले प्रश्न संसदेत मांडताना आपल्याला पाहायला मिळतंय. यामुळं आदरणीय ताईंना 8 वेळा संसद रत्न आणि 2 वेळा महासंसद रत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. हे काही कोणाला येड्या गबाळाला मिळत नाही. त्या ठिकाणी 543 खासदार आहेत, मात्र त्यातील आपल्या महाराष्ट्रातील 2च खासदार आहेत आणि ते मध्ये आपले सुप्रियाताई सुळे आणि अमोल कोल्हे. यामुळं आपले प्रश्न संसदेत मांडणारा माणूस जर संसदेमध्ये गेला तर निश्चितच आपला फायदा होतो, हे आपल्या लक्षात येतंय. अनेक जण म्हणतात की संसदेत प्रश्न मांडून काही विकास होत नाही, तर मला त्यांना देखील अतिशय गोड भाषेत सांगावं वाटतं की संसदेत प्रश्न मांडले नाही तर तुम्हाला देखील विकास निधी खाली मिळू शकत नाही. आणि ताईंना ज्या लोकांनी महासंसद रत्न नेमलं ती लोक देखील आपल्या विचाराच्या विरोधातली भारतीय जनता पार्टीची आहे, मात्र त्यांनी चांगल्या पद्धतीने ताईंच्या कामाला परीक्षण केलं आणि ताईंना मार्क्स दिलेले आहेत. बरेच जण म्हणतात की एका संस्थेनं ते दिलेलं आहे, पण मी त्यांना देखील सांगू इच्छितो की लोकांची दिशाभूल करू नका. लोकांची दिशाभूल करूनच तुम्ही पक्ष सोडून तिकडे गेलेला आहे. ज्यावेळी अब्दुल कलाम साहेब हे आपल्या राज्याचे राष्ट्रपती होते आणि त्यांनी संसदेच्या खासदारांना न्याय दिला पाहिजे या हेतून एका संस्थेला ते काम दिलं की तुम्ही चेन्नईमधल्या एका संस्थेला काम संसद रत्न किंवा संसद रत्न हे पुरस्कार देण्यासाठी तुम्ही खासदारांचं काम पहा आणि त्यांना मार्क्स द्या. त्यानंतर या ठिकाणी ती प्रथा संसद रत्न पुरस्कार देण्याची प्रथा संसदेत चालू झाली आणि त्या प्रथेला आज तागायत खासदार सुप्रियाताई सुळे यांना प्रत्येक वर्षी पुरस्कार मिळत आलेला आहे. हे पुरस्कार मिळत असताना जी लोक नेमलेले आहेत गेलेले आहेत त्यामध्ये सर्वाधिक लोक ही भाजपचे आहेत. याचप्रमाणे गेल्या महिन्यामध्येच आदरणीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देखील ताईंना महासंसद रत्न पुरस्कार मिळाला. याचा अर्थ ताईंचं कामच चांगलं आहे, ताईंचं काम बोलतोय. आणि जर आपला कामाचा खासदार असेल तर नवीन माणसाला संधी देण्यात अर्थ काय? त्या माणसाला अनुभव आहे, ते जर आपल्या चांगल्या पद्धतीने आपलं काम मांडत असतील तर नवीन माणूस आणून आपल्याला करायचंय काय? दुसरा विषय आहे की आपली ही निवडणूक ही जरी संसदेत खासदार पाठवण्याची असेल, देशाची असेल, तर आपल्या स्थानिक पातळीचे जे प्रश्न आहेत ते मांडले पाहिजेत आणि ते आदरणीय सुप्रियाताई सुळे अतिशय चांगल्या पद्धतीने मांडत आहेत. आपल्या शेतीमालाला भाव नाही, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, आरक्षणाचे प्रश्न आहेत, असे कित्येक प्रश्न राज्यातले आहेत आणि त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी खर तर आपल्याला आपल्या विचाराचं काँग्रेस आणि राष्ट्रवादी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि आपल्या बरोबर आलेले इतर पक्ष इंडिया आघाडीला निवडून देणं अतिशय महत्वाचं आहे. इंडिया आघाडी जर देशामध्ये राज्यात आली, देशामध्ये सत्तेत आली तर निश्चितच आपल्याला राज्यात देखील सरकार येणार आहे हे धरून चाला. आणि दोन्ही सरकार जर आपले असतील तर विकास थांबणार नाही. मागील 70 वर्षात जे काँग्रेसने काम केले ते काम पाहता अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे. हे सरकार फक्त जुमलेबाज सरकार आहे. आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना चांगलं दिलंय नाव भारतीय भ्रष्ट पार्टी. तर ह्या भ्रष्ट पार्टीला खाली बसवलं पाहिजे. यांना सत्तेतून
भारतीय नाही, भ्रष्ट जुमला पार्टी.
भ्रष्ट जुमला पार्टी, हा बीजेपी.
आणि आता आपण भारत सरकार नाही म्हणायचं, काय म्हणायचं?
मोदी सरकार. बरोबर आहे. हा, सगळ्या जाहिरातींमध्ये त्यांनी मोदी सरकार केलेलं आहे. तर भारत सरकार वहिनीने अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की भारतीय जुमला पार्टी यांना जर आपल्याला खाली बसवायचं असेल तर आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या तरी फुंकणारा माणूस या चिन्हावरती आपल्याला मतदान करावं लागेल, ताईंना आपल्याला निवडून आणावं लागेल. बऱ्याच गोष्टी आहेत या ठिकाणी आपल्याला सांगण्यासारख्या. मात्र आता आपल्या पिंपळे गावामध्येच मराठा समाज चांगल्या पद्धतीने आहे. या ठिकाणची बरीच लोक हे जरांगे पाटलांच्या संपर्कामध्ये होते, त्यांच्या आंदोलनात सहभागी होते. मात्र तिथं देखील एकनाथ शिंदेच्या माध्यमातून फसवणूक केली आणि आरक्षण कसं मिळणार नाही हे त्यांनी प्रयत्न केले आणि मराठा समाजाचं आरक्षण अडवून ठेवलं. त्याच पद्धतीने धनगर समाजाचे देखील त्यांनी केले. 2014लाच देवेंद्रजी फडणवीस म्हणले पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. किती कॅबिनेट झाले आता त्यांनीच मोजावेत, सांगावेत. मात्र धनगर समाजाला देखील आरक्षण मिळालं नाही. जसं मराठा समाजाच्या मुलांवरती गुन्हे दाखल झाले तसे 2014ला वहिनी साहेब आमच्यावर देखील गुन्हे आहेत. मी तर पत्रकार होतो त्या काळामध्ये, तरी देखील आमच्यावरती गुन्हे दाखल झाले. गुन्हे दाखल करून मुलं नोकऱ्याच मागणार नाहीत अशा पद्धतीनं नोकऱ्या कशा मागणार नाहीत लोक, हे प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. 2014ला शेकडो गुन्हे धनगर समाजाच्या युवकांवरती दाखल केलेले आहेत. यावर्षी मराठा समाजाच्या युवकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. मग असे गुन्हे दाखल जर होत असतील तर युवकांनी कशी रोजगार मिळवायचा, कशा नोकऱ्या मिळवायच्या हा प्रश्न निर्माण होतो. आणि यामुळं भारतीय जनता पार्टीला आपल्याला संसदेत जाऊ द्यायचं नाही आणि आदरणीय ताईंना मतदान करून ताईंना आपल्याला संसदेत पाठवायचं आहे. अतिशय भ्रष्ट असं हे सरकार आपल्याला चुकीच्या पद्धतीनं मार्गदर्शन करतंय. आता यांनीच यांच्या कार्यकर्त्यांना कसं फसवलंय तर 7,000 कोटी रुपये इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून वहिनी साहेब त्यांनी घेतलेले. ते कुणाकडून घेतलं? हे हिंदू हिंदू म्हणून छाती बडवतात, हिंदूंचं सरकार म्हणून छाती बडवतात. आणि ह्यांनी ते 7,000 कोटी रुपये घेत असताना बीपच्या ज्या कंपन्या आहेत त्या बीपच्या कंपन्यांकडून ते सगळे पैसे घेतलेले आहेत. म्हणजे बोलायचं एक आणि करायचं दुसरं, ही भारतीय जनता पार्टीची पद्धत आहे.
बीफ म्हणजे जी जनावर कापतात, बैल गाई ज्या कंपन्या कापतात आणि त्यांचा व्यापार जे करतात, असे हे सरकार आहे. मात्र युवकांनी जागरूक व्हावं अशी माझी विनंती त्यांना. हे जे चुकीचं चाललं आहे, जे फसवणूक आहे तुमची, ती थांबली पाहिजे. अभ्यासपूर्ण वागलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे आणि त्यानुसारच आपलं वर्तन ठेवलं पाहिजे. अनेक गोष्टी आहेत. केजरीवालांना तुरुंगात डांबलं, बऱ्याच लोकांना जे विरोध करतील त्यांना डांबायचं. आता आपल्या काही लोकांना डांबायला चालले होते, त्याच्यामुळे ते लोक आपले आपल्याला सोडलं आणि त्यांच्या मांडीवर जाऊन बसले. तो भाग वेगळा आहे. तर मी पिंपळेकरांना विनंती करेन, आदरणीय वहिनी साहेबांचं मार्गदर्शन आपण ते विचार आपल्या डोक्यामध्ये ठेवून चांगल्या पद्धतीनं मतदान कसं होईल यासाठी प्रयत्न करायचे आहेत. 7 तारखेला डोळ्यात तेल घालून, म्हणजे आदले 2 दिवस, कालच सुनंदा वहिनींनी देखील सांगितले 2 दिवसात काय काय होणार आहे. हा, तर ते होऊ द्यायचं नाही आपल्याला. 2 दिवस अतिशय सजग राहायचं आहे. डोक्यावर बर्फ, डोळ्यात तेल, तोंडात साखर आणि पायाला भिंगरी लावून तुम्ही चांगल्या पद्धतीने एक छोटे कार्यकर्ते, 4, 5, 10 कार्यकर्ते आपल्याला खूप झाले, मात्र सजग राहायचंय. चुकीच्या गोष्टी गावामध्ये होणार नाहीत. कोणाचे पैसे आले तर पैसे घ्या, मात्र तुतारी फुंकणाऱ्या माणसालाच मतदान करा अशी मी विनंती करेल. आणि पिंपळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने मतदान करा आणि आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना लीड द्या हे मी आपणा सर्वांना विनंती करेल. आणि या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब याचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंह पाटील यांना मी विनंती करेन की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
येणाऱ्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार तुमच्या या गावचे सरपंच कर्मचारी या ठिकाणी ज्यांच्या संयोजनातून हा कार्यक्रम झाला, घेतला गेला, ते दादासाहेब सचिन पवार, या परिसरात महिला म्हणून काम करणाऱ्या आघाडीच्या महिला कार्यकर्त्या जयश्री धुमाळ, उपस्थित सर्वच माझे पिंपळे गावातील ग्रामस्थ बंधूंनो आणि मातांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे, आदरणीय सुप्रियाताई आपल्या गेल्या 3 टर्मपासून 15 वर्षापासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. ते करत असताना या परिसरातील प्रश्न असतो, या परिसरातील समस्या असतील, या प्रभावीपणे सोडवण्यासाठी त्यांनी संसदेत काम केलेलं आहे आणि त्या कामाचा लेखाजोखा आपल्या समोर आहे. पण प्रसिद्धी परांगमुख असल्यामुळं त्या लोकांच्या समोर आलेल्या नाहीत. पेपर मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, याच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कामाची प्रसिद्धी त्यांनी दिली नाही. आणि त्यांनी जे इथं मुकदम नेमले होते त्या कामाचं हे करायला, ते मुकदमच सांगायला लागले की आम्हीच ही कामं केली, मालक राहिला बाजूला आणि मुकदमाचीच हे झालं. तर मला आपल्याला नम्रपणे सांगायचंय,
म्हणजे काय विश्वास ठेवायचा काय कोणावरती?
ताईंनी मोठ्या मनाने विश्वास ठेवला, पण मुकदमच शेत माझं आहे म्हणून सांगेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं, पण ते तसं घडायला लागलं. तर आदरणीय या भागाची विकासाची कामं झाली ती सगळी आदरणीय ताईंच्या माध्यमातून झाली. केंद्र सरकारचा निधी असेल, पुणे जिल्हा नियोजन मंडळात सुद्धा खासदार म्हणून जे प्रतिनिधित्व मिळतं. आणि तुम्हाला सांगायला मला नम्रपणे सांगायचंय की 6 आमदारांना जेवढा निधी मिळतो तेवढ्या एकट्या खासदारांना मिळतो. म्हणून खासदार फंडातनं जी कामं होतात तेही आमदार या ठिकाणी करतात. त्याबरोबर आदरणीय ताईंचं देशात असणारं वजन, त्यामुळं अनेक खासदार त्याचबरोबर हा पवारसाहेबांचा विचार तुम्हाला आम्हाला सर्वांना चालणार आहे. आणि जरी तुमचे काही गावात काही असलं तरी सर्व गावकऱ्यांनी आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहणं ही काळाची गरज आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तीर्थक्षेत्र विकास या पवार साहेबांनी घेतला आणि पवार साहेब मुख्यमंत्री असताना मोठी देवस्थानं सुरू, शिर्डी असेल, नंतर पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर, औंढा नागनाथ किंवा घृणेश्वर, ही जी मोठी देवस्थान आहेत त्या देवस्थानाला महालक्ष्मी असेल कोल्हापूर, त्या देवस्थानाला लाखो भाविक कोटी कोट्यावधी रुपयाच्या देणग्या देत असतात. त्यांचा विकास काही शासकीय मदतीशिवाय संत मुक्ताबाईचं क्षेत्र विकास क्षेत्राच्या ठिकाणी सुद्धा हजारो भाविक भेटी देत असतात. या भाविकांची गैरसोय होऊ नये, या भाविकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, त्यांना तिथे गेल्यानंतर प्रसन्न वाटावं, भक्तिभावाने त्यांना दर्शन घेता यावं, या उद्देशाने आदरणीय पवार साहेब मुख्यमंत्री असताना तीर्थक्षेत्र विकासाचा कार्यक्रम राबवला आणि कोट्यावधी रुपयांचा निधी त्या अ ब क अशा तीर्थक्षेत्राची वर्गवारी केली आणि मदत झाली. या परिसरात जी कामं झालेली आहेत त्या कामाच्या पायाभूत सुविधा आदरणीय पवार साहेबांनी निर्माण केलेल्या आहेत. आणि आता जो त्याच्यावर डोलारा उभा राहिला आहे तो आदरणीय पवार साहेबांनी केलेल्या कामामुळे उभा राहिलेला आहे. आणि आता असंच हे पद्मावतीचं देवस्थान दिवसेंदिवस मोठं होणार आहे. या देवस्थानावर येणाऱ्या भाविकांची संख्या वाढल्यामुळे इथं रोजगार वाढणार आहे, व्यापार वाढणार आहे आणि या परिसराचा विकास होण्यात खऱ्या अर्थाने आर्थिक चालना मिळणार आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करून ज्याच्यात विकास करायची धमक आहे, ज्याच्या शब्दाला देशात जगात किंमत आहे, कोट्यावधी रुपयाचा निधी ज्याच्या एका शब्दावर येऊ शकतो, असे आदरणीय पवार साहेब आपल्या पाठीशी आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टींचा माझ्या माता भगिनी बंधूंनो विचार करावा आणि आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. खासदार सुप्रियाताई सुळे यांचं जे चिन्ह आहे तुतारी फुंकणारा माणूस, या चिन्हासमोरील बटन दाबून 7 तारखेला आपण प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करावं असे आपल्याला नम्र आवाहन करतो. आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेसचा एक कार्यकर्ता या नात्याने आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो आणि माझे छोटेसे मनोगत संपवतो. जय हिंद, जय Maharashtra. यानंतर.
विजयी करा. 3
क्रमांक 3.
क्रमांक 3 वर बटन दाबून बहुमताने विजयी.
तुतारी फुंकणारा माणूस.
तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हावर बटन दाबून बहुमताने विजयी करा.
अजून बोलायचंय का?
नमस्कार. आवाज येतोय ना? कधी आला दत्ता? गावातले सर्व ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ, सर्व इथे आलेले भाविक, माझ्या इथे बसलेल्या माता भगिनी, तरुण युवक. आता पल्लवी तुला दिला की बाईट तिथे, आता बंद करा ना.
करा.
एक विनंती आहे माझी.
एक 2 मिनिटं थोडं बोल.
काय होतं, हे कॅमेरे इकडून तिकडून तिकडून काय बोलताच येत नाही. मग बोलायला गेलं की ते सगळे टिपतात. आता तिथे एक व्हिडिओ सुरू झाला, नको ना बाबा, ते त्यांना नाही, ते तू कर, तुम्ही करा, ते प्रशासनाचं आहे, त्यांना आपण काय कोणाला आपली काय ताकद आहे का त्यांना नाही म्हणायची काय. परंतु काय होतं, मी तेच